हॅलो, हाय, नमस्कार. मी अर्चना. स्वागत आहे तुमचं Archana's Crazy Worldमध्ये. आज मी बनवणार आहे सुक्या सुकटाची भाजी. तर आपण काय करणार आहे, सर्वप्रथम sukat चांगल्यापैकी चाळून घेणार आहे, कारण की त्याच्यामध्ये भरपूर सारी घाण असते, त्यामुळे त्याला व्यवस्थित साफ करणेसुद्धा गरजेचं असते, तरच ती छान लागते. कसं आहे ना, आम्ही गावाला असायचो ना, तर आमच्या तिकडे तर काय ओली मच्छी नसायची, पण ही अशी सुकी मच्छी असायची. तर ती कशी खायला पण चांगली लागते आणि आवडतेसुद्धा आमच्या घरामध्ये. तर तिला व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे चांगले चाळून. त्यानंतर ना त्याच्यामध्ये ना खडे बघायचे आहेत, कारण की ही सुकी मच्छी ना तिकडे उघड्यावरती वाळत घालतात. तर मग ती व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायची आहे, खडे काढायचे आहेत त्याच्यामधले. आणि त्यानंतर ना मग पाण्यामध्ये एक 5 ते 10 मिनटं हे करायचे, भिजत घालायचे आहे, जेणेकरून ना त्याचा ती धुवून पण निघते आणि त्याचा वैसवास निघून पण जातो. त्यासाठी आपल्याला व्यवस्थित ती भिजत घालायची आहे. त्यानंतर मी आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्या कोणत्याही म्हणजे वैस भाजीला कांदा गरजेचाच असतो, त्यामुळे मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत, ते दोन्ही कांदे टाकलेले आहेत. जेवढे तुम्ही कांदे टाकणार तेवढी ती भाजी छान लागते. त्यानंतर मी टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि मिरच्या अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. अशा मिरच्या घेतल्यानंतर ना कशा आहे ना, त्या जरा ज्यांना ज्यांना तिखट आवडते ते नुसत्या मिरच्या खाऊ शकतात. असं मी लाल तिखट थोडंसंच टाकते भाजीमध्ये, त्यामुळे अख्ख्या मिरच्या टाकते. आता हे मस्तपैकी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्यानंतर ना कांदा, कढीपत्ता, मिरची ते मस्तपैकी तेलामध्ये गरम फ्राय करून घेत आहे आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत त्याला परतवत आहे, जेणेकरून आपला म्हणजे भाजीमध्ये कांदा कच्चा लागणार नाही, त्यासाठी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे, धने जिरे पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकायचा आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे सगळं कांद्यातच टाकायचं आहे, जेणेकरून ना त्याचा म्हणजे उग्रवास पण निघून जातो मसाल्यांचा आणि मसाला व्यवस्थित भाजलासुद्धा जातो, कारण की मसाला ऑलरेडी कच्चाच असतो ना, त्यासाठी ते व्यवस्थित त्याला कांद्यासोबतच जरा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो टाकल्यानंतर ना वरनं मीठ टाकायचं, जेणेकरून ना आपले टोमॅटो मीठ टाकल्यामुळे मऊ चांगले गळून जातात. आता याला एक 5-1 मिनटं चांगली 5 नाही 2-1 मिनटं चांगली वाफ आणून दिली. त्यानंतर ना हे 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले.
sukat. <laughs> आणि त्यानंतर ना ते जास्त पिळले नाही, असे वरच्यावर काढून त्या मसाल्यामध्ये ते टाकलेले आहेत. आता मस्तपैकी ते परतून घेतलेले आहे आणि इथे मी कोकम ॲड केलेलं आहे. कोकमने एक वेगळीच चव येते मच्छीच्या भाजीला, त्यामुळे आवर्जून कोकम टाकायचं. कोकम नसेल तर मग चिंच असेल तर चिंच टाकायची, जेणेकरून खूप छान लागते कोणतीही मच्छीची भाजी. आणि त्यानंतर ना 1-2 मिनटं मी चांगलं वाफळून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि 5 ते 7 मिनटं पुन्हा भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे मस्तपैकी झालेले आहे आपले रेडी सुकटाची भाजी आणि ते आपण चपातीसोबत खायचं आहे. खूपच छान लागते ही भाजी. अशी बनवा, खा आणि मला कळवा. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ.